उपस्थितीत हा भरगच्च कार्यक्रम या बाळूमामाच्या दरबारामध्ये संपन्न होतोय. माननीय केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे तसेच खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्याचा कार्यक्रम या बाळूमामाच्या दरबारामध्ये संपन्न होते. तर या सुवर्ण संधीचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. हॅलो हॅलो, पुरुष मंडळी आपण ताबडतोब महाप्रसाद घेण्यासाठी हजर राहायचं आहे. पुरुष मंडळी आपण महाप्रसाद घेण्यासाठी हजर राहायचं आहे. महाप्रसाद घेतल्यानंतर अजून हा कार्यक्रम रात्रभर चालू होईल, तर या सुवर्ण संधीचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. हॅलो, या मामाच्या दरबारामध्ये फक्त महिलांना थोडी सेवा करायची संधी कमी आहे, त्यासाठी महिलांनी मामाच्या दरबारामध्ये भांडी घासण्याचं काम करायचं आहे. पातेल धुवायचे आहेत. एक पातेल धुल्यानंतर एका महिलेला आदमापूरची एक वारी घडली जाते. एक पातेल एका महिलेने धुतल्यानंतर आदमापूरची एक आमुष्या तुम्हाला घडली जाते, हे सर्वांनी लक्षात घ्या. हॅलो, तसेच उद्या सकाळी ठीक दहा वाजता या पालखी क्रमांक चौदा बघा नंबर चौदा या आपल्या पंचक्रोशीमध्ये.